तर चपातीचा व्हिडिओ बनवलेला, तर त्याच्यात कणिक कशी मळायची ते दाखवा असं विचारलेलं. तर आज मी कणिक मळून दाखवणार आहे. हे पहा, त्यासाठी कणिक मळताना आधी परात स्वच्छ धुवून घ्यायची आणि परातीखाली एखादं कापड पसरवून नंतर वरती परात ठेवायची. म्हणजे कणिक मळताना परात सटकत नाही आणि कणिक चांगली मळता येते. नंतर गव्हाचं पीठ असं चाळणीत घेऊन चाळून घ्यायचं. पीठ दळताना अगदी बारीक दळून आणायचं, म्हणजे chapati चांगली मऊसूत बनते. इथं मी 7 चपात्या होतील इतपत पीठ घेतले. माझ्या चपात्या अशा गुबगुबीत असतात त्यामुळे 7 बनतील. थोडे पातळ बनवल्यात तर याच्या 9 चपात्या बनतील. पण मला वाटतं की शेतात काम करणाऱ्यांसाठी अशा गुबगुबीतच चपात्या बनवाव्यात. 2 चपात्या खाल्ल्या आपलं पोट भरलं. एक लक्षात ठेवा, जेव्हा स्वयंपाकामध्ये अंदाजे घेऊन परफेक्ट मोजमाप जेव्हा येतं तेव्हाच तुम्ही स्वयंपाकात सुगरण झालात म्हणून समजा. जर तुम्ही रोजचा स्वयंपाक करताना कप वाटी वजन घेऊन स्वयंपाक करू लागलात तर पदार्थ परफेक्ट बनणारच नाही, कमी जास्त होईल आणि तुमचा वेळही वाया जाईल. याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं, खूप मीठ कमी किंवा जास्तही घालायचं नाही. chapati खाताना अजिबात चवीला लागत नाही. आणि मी दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी ओतत पिठाचा आधी घट्ट गोळा करून घ्यायचा आणि थोडं पाणी ओतून परातीला चिकटलेली कणिक काढून घ्यायची आणि लागेल तसं पाणी घालत कणिक चांगली मर्दून मळून घ्यायची. हे पहा, अशी एकसारखी मऊसूत कणिक मळायची. अशी कणिक मळून लगेच chapati बनवायला घेतली तर तुमची chapati कुठेही पसरणार नाही किंवा लांबणार नाही आणि chapati अगदी मऊसूत बनणार. आणि अशी कणिक मळून chapati चांगली भाजून खाऊन बघा, तुम्हाला सतत chapati खाऊ वाटेल, इतकी चविष्ट chapati बनवून तयार होते.